सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
पालकमंत्र्यांच्या कागल तालुक्यात उर्दू शाळेसाठी मुस्लिम समाजाचे उपोषण, जिल्ह्यात उलटसुलट चर्चेला उधाण. कागलमधील सहासष्ट वर्षापूर्वी स्थापन झालेल्या पंडित जवाहरलाल नेहरू उर्दू मराठी शाळेला दहा गुंठे जागा मिळावी यासाठी गेली तीन वर्षापासून मुस्लिम समाज कागल नगरपालिकेकडे मागणी करत असून सातत्याने याचा पाठपुरावा करत आहेत. तरीसुद्धा वेळोवेळी कागल नगरपालिका या मागणीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत आहे. याचाच निषेध म्हणून आणि शासनाचे लक्ष वेधण्यासाठी मुस्लिम समाजाकडून एक जुलै दोन हजार चोवीसपासून कागल नगर परिषदेसमोर आमरण उपोषण करण्यात येणार आहे. दस्तूर खुद्द पालकमंत्र्यांच्याच कागल तालुक्यात उर्दू शाळेसाठी मुस्लिम समाजाला आमरण उपोषण करावे लागत असल्याने हा पूर्ण जिल्ह्यात चर्चेचा विषय बनत आहे आणि याबाबत उलटसुलट चर्चा केली जात आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की सदरची उर्दू शाळा ही कागल नगर परिषद शिक्षण मंडळाची असून कागलमध्ये एकूण नगरपालिकेच्या सात शाळा आहेत. सर्वच शाळांना प्रशस्त आणि सुसज्ज अशा इमारती आहेत, पटांगणे आहेत, पण उर्दू शाळा याच्या अगोदर दर्ग्यामध्ये भरत होती आणि आता पंधरा वर्षापासून मस्जिदीच्याच इमारतीमध्ये भरत आहे. या इमारतीमध्ये कोणत्याच सुविधा नाहीत, तसेच मुला मुलींच्यासाठी स्वतंत्र टॉयलेट बाथरूम नाही, मुलांच्यासाठी क्रीडांगण नाही, प्रयोगशाळा नाही. तरीसुद्धा अशा अवस्थेत उर्दू शाळा सुरू असून याकडे कागल नगर परिषद आणि शिक्षण मंडळ दुर्लक्ष करत आहे. यामुळे मुलांच्या शिक्षणावर विपरीत परिणाम होत आहे. या अगोदर पाच तीन दोन हजार चोवीस रोजी आमरण उपोषणाचा इशारा दिला होता, पण यावेळी कागल नगर परिषदेचे मुख्याधिकारी अजय पाठणकर यांनी घटक क्रमांक तीनशे पंच्याऐंशी मधील दहा गुंठे जागा देण्यासाठी शासन दरबारी प्रस्ताव पाठवण्याचे आश्वासन दिले होते, पण असा कोणताही प्रस्ताव आजतागायत पाठविला नसल्याने पुन्हा एकदा मुस्लिम समाजाने एक जुलैपासून आमरण उपोषण करणार असल्याचे जाहीर केले आहे. आणि याबाबत मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार, जिल्हाधिकारी, जिल्हा पोलीस प्रमुख, तहसीलदार आणि कागल पोलीस ठाण्याला निवेदन देण्यात आले आहे. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.